बुलढाणा लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतसे प्रत्येक राजकीय पक्ष आपला निवडणूक प्रचार जोमाने करत असल्याचे चित्र सध्या संपूर्ण जिल्ह्यात दिसून येत आहे. बुलढाणा लोकसभेसाठी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले रविकांत तुपकर यांनी ग्रामीण भागात कॉर्नर सभा घेऊन जनतेचा विश्वास निर्माण करत आपल्या निवडणूक प्रचाराची गती वाढवली आहे. याच अनुषंगाने बारा एप्रिल रोजी शेगाव तालुक्यातील जानोरी येथे संध्याकाळी सात वाजता रविकांत तुपकर यांच्या निवडणूक प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. तुपकरांच्या या प्रचार सभेला यावेळी नागरिकांचा चांगला प्रतिसाद दिसून आलाय. जनतेने शेतकऱ्यांच्या हिताकरिता आपल्या पाना या निशाणीवर शिक्का मारून विजयी करण्याचे आवाहन यावेळी रविकांत तुपकर यांनी उपस्थित जनतेला केले. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.
त्यांच्या धमक्यांचे फोन रेकॉर्ड करा आणि मला द्या. केले रेकॉर्ड? हा, मला द्या त्यांच्या धमक्यांचे फोन, मी बघतो काय करायचं. मी बी शेतकऱ्याच्या अवलाद आहे. रूमनं कुठं घालायचं, नांगर कुठं दाबायचं मला बी चांगलं कळतं. मी काय कानावर बिड्या लावून धोतरा येऊन करतो का? बावीस वर्ष झाले, शेकडो पोलीस केसेस अंगावर घेतल्या, सरकारच्या उरावर नाचलो, पुढाऱ्यांच्या छातीवर नाचलो, सामान्य माणसाच्या बाजूला बोललो, महाराष्ट्र पिंजून काढला. रविकांत तुपकरला जाधव काका, मी काय पैसा पद संपत्ती कमावली नाही. मी काय कमावलं बावीस वर्षामध्ये? तर गडचिरोली गोंदियापासून कोल्हापूर कर्नाटक पर्यंत आणि लातूर उस्मानाबाद धाराशिव पासून धुळे नाशिक मुंबई कोल्हापूर पर्यंत मी जीवाभावाची माणसे कमावली या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. महाराष्ट्राच्या कोणत्याही बस स्टँडवरून तुम्ही मला रात्री बारा वाजता फोन करा आणि सांगा, रविकांत इथं आम्ही अडचणीत सापडलोय, अर्ध्या तासात जर पंचवीस पोरांची फौज जर तुम्हाला घ्यायला आली नाही ना, तर उभ्या आयुष्यात रविकांत तुपकर तुमच्या समोर उभा राहणार नाही. ही माझ्या आयुष्याची कमाई आहे. एवढ्या वेळेस आम्हाला शेतकऱ्याच्या लेकरासंग राहू द्या, तुमच्या विधानसभेला तुमचं बोलू. जातीवर धर्मावर मतदान करू नका, पक्षावर मतदान करू नका. जसं उसावाले शेतकरी कोणत्याही पक्षात असले तर उसाच्या प्रश्नावर मतदान करतात, तिकडच्या भांडणाऱ्या माणसाला निवडून देतात. मग तुम्ही सुद्धा पक्ष बाजूला ठेवून शेतकऱ्यासाठी भांडणाऱ्या पोरांच्या सोबत उभे राहिले तर बिघडलं कुठं? बरोबर आहे का चूक आहे? आणि जितक्या हे धमक्या देतील राजूभाऊ, याला धमक्या देऊ द्या, बुडतीचे पाय खोलात म्हणतात ना, धमकी दिली की माणूस अजून पेटतो. आपल्याला काही त्याच्या घरी जवळ जायला लागतं का? हा? आणि आपण नंगाल बाई नंगाल, नंगेशी तर खुदा बी करताय. आणि मग आता काय वाकडं करू शकत नाही, माझ्याकडे हात काय वाकडे करायला? माझ्याबद्दल फक्त खोटे आरोप करू शकतात, माझ्याबद्दल फेसबुकला लिहू शकतात. जाधव काकांना सांगितलं, खासदार काकांना, रविकांत तुपकर म्हणे पाच हजाराचा शर्ट घालतो. अरे पाच हजारात दहा शर्ट येतात माझ्या नाशी. आणि गरीबाच्या लेकरांना जर पांढरा शर्ट घातला तुमच्या काय पोटात दुखतंय? तुम्ही एक काय साठ हजाराचा गॉगल लावताय, आम्ही म्हणतो का लावता?
रविकांत तुपकरनं आता काल प्रतापराव जाधव काकांना माझ्यावर टीका केली, म्हणजे रविकांत तुपकर एसी गाडीत फिरतो आणि त्याच्या गाडीचा नंबर.